रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनींचे आरोग्य बिघडले यावर फक्त एकच उपाय ऊर्जित शाश्वत समृद्ध सेंद्रिय खत अधिकृत वितरक काजवा सेवा केंद्र एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे येथे गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न झाली या प्रसंगी मुख्याध्यापक कौस्तुभ देसाई संस्था समन्वयक पराग शंकरदास यांचं सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते या कार्यक्रमाची सुरुवात महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप करण्यात आली यावेळी आठवणीतील विद्यार्थीतील श्लोक आणि गुरुने दिला ज्ञानरूपी वसा ही प्रार्थना सादर केली गुरुचरणी नतमस्तक होण्याचा हा दिवस त्या अनुषंगाने प्रशालेतील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना इयत्ता सातवीमधील विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या शुभेच्छा पत्र देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून आशीर्वाद घेतले Next to God. to God. Our first Guru. Who is our first Guru? Parents. In parents also. Who is our first Guru? Yes. First Guru it is mother. And after that, father. And after that, teachers. Before teachers, our elder sisters or ऑथर ऑफारता गुरु पौर्णिम्पर्टन्स ऑफ द फोरितर वजब गोरी करτοह्त को ज Alcohol अब nihाप टिक है जाफब लो जै।